मंचर मार्केट यार्डामध्ये आपण आलेलो आहोत. इथं काही कामगार आहेत, बटाटे भरणीचं काम चालू आहे. दादा, काय काम चालू आहे?
आम्ही हमाली करतो दादा.
म्हणजे आता मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये तेवीस वर्षापासून हमाली करतोय.
हा, निवड तुमचं गाव कोणतं आहे?
माझं गाव मंचरच आहे.
कसं इकडे निवडणूक लागली का?
हा, लागली निवडणूक लागली ना.
कसं वातावरण इकडे?
वातावरण साहेबांविषयीचे वातावरण.
नाही नाही, असं का आता बाकीच्या गावांमध्ये गेलं तर तिकडे निकम साहेबांचं नाव घेतात जास्त.
नाही, इकडे साहेब कसं आहे, निकम साहेबाचं म्हटलं ना साहेब, निकम साहेबांनी दहा वर्ष इथं होते, पण आमचा एक एकही रुपया वाढवला नाही त्या माणसाने.
कशाचा? कामाचा?
कामाचा मोबदला आम्हाला दिलेलाच नाही.
म्हणजे
म्हणजे जे आम्ही हमाली करत होतो, हमालीला आम्ही त्यांच्याकडे इत- इतक्या तक्रारी केल्यात, त्यांनी आम्हाला हे मार्केट दाखव, ते मार्केट दाखव, त्यांनी एकही रुपया वाढवला नाही कामगारांचा, एकही रुपया वाढवला नाही.
म्हणून तुम्ही नाराज आहे काय?
हा, नाराज आहेत त्या.
मग मतदान कोणाला करणार?
आम्ही दिलीप वळसे पाटील साहेबांना मतदान करणार.
निवडून येतील की साहेब?
हा, मग एकशे एक टक्का.
कसं काय?
एकदम. अहो, साहेबांचे कामं किती आहेत कामाच्या इंजिनिअरिंग कॉलेज बांधलेलं आहे, तसं क्रीडा संकुलन आहे, परत मार्केट सुसज्जीकरण केलेलं आहे.
काय काम आहे?
परत तुम्हाला सांगतो, आता तर आपलं धनामेथी चालू केली, शिवाय बैलांचा बाजार चालू केला. साहेबांचे बरेच काम आहेत, सांगण्या इतके बहुत जास्त काम आहेत.
साहेब निवडून येतील.
साहेब शंभर टक्के निवडून येतील.
ताई नमस्कार, काय चाललंय?
बोला.
काय काम करता?
बटाटे निवडायचे.
बटाटे निवडायचे का बरं? बटाट्यांना काय निवडायचं म्हणजे काय करायचं असतं?
सडके काढायचे.
फक्त? आणि हे मोड बीड आलेले ते
मोड आलेले मग मोडायचे.
ते मोड बी काढून ठेवायचे.
हा, काढून ठेवायचे.
मग इकडे मतदान बिदान चालू झालं, माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे.
माहिती आहे कोण कोण उभं राहिले?
सांग ना, बोल ना.
साहेब साहेब आहे.
कोण उभं राहिलेले तुम्हाला हे माहिती आहे का?
बोल ना ग, बोलायचे दोन शब्द बोल ना.
कोण कोण उभं राहिले?
आता सांगा.
सांग की तू बोल ना.
सांगा आला माहिती. बोला बोला.
बोला ना.
काय नाही, आम्ही इथं मार्केट यार्ड मध्ये तेरा चौदा बाय आहेत.
हा.
अं, कांदा भरई, बटाटा निवडीचं काम चालू आहे. आणि आता पाच वर्षे आम्ही आमच्या मनानेच एक रुपया भाव पिशवीला वाढायचो.
हा
वर गेलो एकदा म्हटले तर अं, निकम साहेब म्हणले तुम्ही काय अं, ह्याच्यामध्ये बसत नाही.
हा
आम्हाला म्हणजे का बसत नाही म्हटलं, आमचं मतदानाचा हक्क आहे, तुम्ही आमचं तुम्ही हक्काने एक रुपया वाढून द्या.
हा
नाही बोलले. मग आम्ही आमच्या मनाने व्यापाऱ्यांकडनं एक रुपया हक्काने मागून घेतला, दिला सगळ्या व्यापाऱ्यांनी आम्हाला.
व्यापाऱ्यांनी दिला का?
हो, दिला. आणि मग आता हमालांसंग यंदा एक रुपया म्हणजे आमचे हमाल तिकडे जायचे पिंपरी चिंचवडला.
किती किती रुपये मिळतात तिथे कोण भरल्यावर?
सहा रुपये. पहिले पाच पाच रुपये आम्ही सात वर्ष झालं भरत होतो.
म्हणजे निवडून मग भरायचे का?
हो, नाही, निवडून ती बारा रुपये होती, आता तेरा केली. आणि नुसतं आता बिटा झाल्या का पाच रुपये पिशवी.
तर आम्ही एकदा गेलो, नुसता भरायचं, हे सड काढायचं सडल्यामुळं
म्हणजे बीट झाल्याच्या नंतर मग हे हे ओतलं का जातं? सडलंय म्हणून म्हणजे चित्र खराब बाजूला काढायचं.
खराब बाजूला काढायचं, ते सडकं वेगळं भरायचं, परत हे चांगलं गोणीत भरायचं. मग आता ह्याला आम्ही तेरा रुपये भाव घेतो.
म्हणजे एक गोण तर तुम्ही जर भरली तर त्याला तेरा रुपये तुम्हाला भेटणार.
तेरा रुपये ते पण आमच्या मनाने आम्ही व्यापाऱ्यांकडनं घेत होतो. व्यापारी बोलतात ठीक आहे जाऊ दे तुमच्या कष्टाचं आहे, ते देतात आम्हाला.
आणि मार्केट मार्केटवाले काय नाही,
नाही, आम्ही त्यासाठी एकदा गेलो होतो, पिशवीचे भाव वाढवा आमच्या, ते म्हणले तुम्ही अं, हमालांमध्ये बसत नाही. तर आम्हीच बोललो स्वतः का बसत नाही, आमचं मतदान आहे, आम्ही पंधरा वर्ष झालं मतदान करतोय.
मार्केट कमिटीला मतदान आहे का तुम्हाला?
हो आहे की आमचं, आहे की नाही आमचं मतदान आहे.
मग आता यावेळेस कसं निवडणुकीचं वातावरण आहे?
आम्हाला काय आता आमचं मत तर वळसे साहेबांना देणार आम्ही.
का बरं?
मग आता ते पण म्हटले वाढवा हमाली, हमालांची कवर कष्ट. आता यांच्या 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 हमालीचं आम्हाला सांगता नाही, आमच्यामुळं वा आम्हाला म्हणले तर आमची वाढवली तर मग आम्ही त्यांनाच मत देणार.
कायम काम असतं का इथे दररोज?
कायम कायम काम असतं, कंटून कंटुनी नसतं, हप्त्यातून तीन बिटा किंवा उन्हाळ्यात काय काम नसतं आम्हाला. मग आम्ही काय करणार ना, महागाई वाढली, रुपये तर हक्काने आम्ही मागू शकतो ना.
हम्म.
दिला व्यापाऱ्यांनी वाढून आम्हाला, असं काय.
ते लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो आले.
बरं वाटतंय का मग?
हो तसं बरं वाटतंय, महागाई वाढवली, बरं वाटतंय तर साडेसात हजार रुपये.
किती आले पैसे? किती किती आले? सगळ्यांना आले का?
हो, मला तर आले, बाकीच्यांचं नाही.
तुम्हाला आले का पैसे लाडक्या बहिणीचे? किती आले?
साडेसात.
काय काय घेतलं त्या दिवाळीत?
काहीच नाही घेतलं.
मग काय नाही घेतलं?
नाही नाही, आनंद असला तरी काही त्या पैशाचा उपयोग नाहीये.
पण आनंद आहे का? का हो?
खरं ते सांगते, एवढी महागाई वाढली का गॅस माग तुम्ही हजार आणि बाराशे रुपये केलेत सिलेंडरला.
हा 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 हा
हा, तेलाचा डबा सोळाशे सतराशेला होता, तो दोन हजारावर गेला.
हा हा
मग काय त्याचा उपयोग त्या सात हजाराचा? ते पुरणार आहेत का मला?
एका हाताने घेतले आणि एका हाताने परत देऊन टाकले.
हा, परत दिले. मग तसंच आहे. सगळ्याला महागाई वाढल्यावर. ही भाजी, हा बटाटा वीस नि पंचवीस नि होता, याला चाळीस आणि पंचेचाळीस रुपये बाजार आहे आत्ता.
हा हा
आणि कांद्याला वीस आणि पंचवीस होता, कांदा झाले पन्नास आणि साठ रुपये. आमच्या सारख्यांनी काय करायचं?
अवघड जाते परपंच हाकायला.
अवघड आहे. खरंच अवघड आहे, अवघड आहे सगळं.
मतदानात कसं होईल?
आता मतदानात कसं होईल ते नाही सांगू शकत आम्ही, पण कसं आहे काय होईल ते होईल.
तुमचं मत काय म्हणताय?
मत कस काय म्हणते त्याच्यावर विचार करण्यापेक्षा या महागाईपासून आमच्या सर्वसाधारण लोकांना जरा दिलासा दिला पाहिजे.
कोण देईन दिला असा?
तसं तर आम्ही साहेबांवरच विश्वास ठेवतोय.
वळसे साहेबांना.
हा.
त्या निवडणुकीचं वातावरण काय म्हणतं इकडं?
तोंडा टाकायची आता.
हा, तोंडात नका टाकू. निवडणुकीचं वातावरण काय म्हणतंय निवडणुकीचं?
काय समजायचं अजून तर काय ते करणार.
आता डिक्लेअर नाही, उभे राहिले ना आता.
उभं राहू द्या कोणी बी, आता बस उभी राहिले, पण अजून आपलं मतच बोलणार नाही तर आपण काय सांगायचं?
मग पण कानावर काय वार येतं का नाही? कोणाला मतदान जास्त होणार आहे, कोणाला कमी,
तर ऐकाय कमी ना आपल्याला,
त्यामुळे कळतच नाही का?
ते ध्यानाचं घ्यायचं नाही, ऐकाय कमी ना, तर मग कोण काय म्हणतं आणि कोण काय नाही.
का बरं? ते स्पीकरच्या गाड्या चालत्या त्याच
हा, तेवढा आवाज येतोय, तेवढं येते करा.
तेवढं येतं का? कोणचा कोणचा आवाज येतो त्याच्यात?
हं?
कोणा कोणाचा आवाज येतोय?
आपल्याला अडाणी आहे मी.
पण आवाज तर कानाला येत असेल ना?
बडबड चालू आहे त्यांची.
कोणा कोणाची?
आपलं ऐकायचं मोर
ऐकायला नाही येत.
हा काय, पण त्या बोंग्याच्या याच्या आवाज कोण उभं राहिलं कळत नाही का?
गडबड होती.
नाही समजत.
ऐकायचं मी, त्यामुळे गडबड होती डोक्यात.
काय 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 काम करता तुम्ही?
मी हमाली करतो.
कुठं? याच मार्केटला?
मार्केटमध्ये.
काय वाटतं निवडणुकीत?
निवडणुकीत आता पुढचं काय सांगावं, कोणाचं काय कोणाचं आता. हा,
तुम तुमचं तुम्हाला काय वाटतं?
आता काय, आता पहिल्यापासून साहेबांना आपण तर मतदान करतोच आहे.
हा.
आता आपल्या गाव तालुक्यातले साहेब आहेत.
हा, नाही ते निकम साहेब बी तालुक्यातलेच आहेत ना?
त्यामुळं नाही ना, ते पण आता आता तालुक्यातले ना, हे पहिल्यापासून आता यांनी जे पस्तीस वर्ष केलंय त्यासाठी त्यांनी आपल्या बा- म्हणजे चांगलंच केलेलं आहे आतापर्यंत.
हा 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 म्हणजे जुनं आहे म्हणून.
साहेबांविषयी म्हणजे जुना माणूस आहे आपला, मा- जाणता माणूस आहे. आता नवीन माणूस राव माहिती होता आणि एका म्हणजे उशीरच लागणार ना, असं होईल ना.
हा, हे माहितीवाले आहेत.
हा, हे माहिती वाले.
दिलीप वळसे पाटील.
हा, आता यांना यांना पहिला अनुभव आहे यांना पूर्वीचा.
बर, मग तुम्ही दिलीप वळसे पाटलाचीच माणसं म्हणायचे.
हा. हो.